एकदा खाल्ल्याच्या नंतर या पराठेची चव तुम्ही अजिबात विसरणार नाही. अगदी सोप्या पद्धतीमध्ये आज आपण मेथीचे पराठे कसे बनवायचे ते पाहणार आहोत. हे पराठे तुम्ही 4 ते 5 दिवस आरामात खाऊ शकतात. एवढे मऊ लुसलुशीत आणि एवढे सॉफ्ट तयार होतात. प्रवासात नेण्यासाठी किंवा सकाळच्या नाश्त्यासाठी ही परफेक्ट रेसिपी आहे. नमस्कार, स्वागत आहे तुमचं Vaishali 's kitchenमध्ये. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करा. चला तर मग हे पराठे कसे बनवायचे ते पाहू. इथे मी एक जोडी मेथी स्वच्छ धुवून घेतली. त्यानंतर बारीक असे पानं घेतले. खूप जास्त काड्या घ्यायची नाही, हलक्या अशा काड्या तुम्ही याच्यामध्ये वापरू शकता. भाजी स्वच्छ धुतल्याच्या नंतर चिरून घेतली. भाजी चिरल्याच्या नंतर धुवून घ्यायची नाही, त्याच्यातले पोषक तत्व निघून जातात. किंवा मग भाजी धुतल्याच्या नंतर चांगली कोरडी करून घ्यायची, त्यानंतर बारीक चिरून घ्यायची. साधारण कपाच्या हिशोबानं 2 कप मेथी असेल. आता यामध्ये आपल्याला 2 कप गव्हाचं पीठ घालायचं आहे. हे पीठ मी चाळून घातलं, रोजच्या वापरातलं पीठ आहे. पीठ कपामध्ये दाबून वगैरे भरलं नाही, हलक्या हातानं पीठ भरलेलं आहे. आता यामध्ये हलकंसं भरलेलं 1 कप ज्वारीचं पीठ घालूया. ज्वारीचं पीठ पण इथे चाळून वापरलेलं आहे. ज्वारीच्या पिठामुळे हे पराठे छान रवाळ तयार होतात. पराठे छान खमंग तयार होण्यासाठी यामध्ये घालायचे अर्धा कप बेसन पीठ. बेसन पीठ इथे मी घरचं वापरलेलं आहे, विकतचं किंवा घरचं कोणतंही वापरू शकता. आता यामध्ये घालण्यासाठी एक छोटंसं वाटण तयार केलं. यामध्ये 3 ते 4 हिरव्या मिरच्या, 1 चमचा जिरे आणि 7 ते 8 लसणाच्या पाकळ्या अशा ओबडधोबड आपण वाटून घेतलेल्या आहे. खूप जास्त बारीक नाही आणि खूप जास्त जाड नाही. हवं तसं याच्यामध्ये वाटण वापरू शकता. सुकं किंवा पाणी घालून वाटलं तरी देखील चालणार आहे. लाल तिखट पण घालू शकता. आता यामध्ये घालायचं आहे चवीपुरतं मीठ. तुम्ही तुमच्या अंदाजानुसार याच्यामध्ये मीठ घालू शकता. सोबत याच्यामध्ये आपल्याला 2 चमचे पांढरे तीळ घालायचे. तीळ आवडत असतील तर घाला, नाही घातले तरी देखील चालणार आहे. हे पूर्णतः ऑप्शनल आहे. सर्विंग बाउल थोडंसं छोटं झालं. आता याला थोडंसं अगोदर मिक्स करून घेते, त्यानंतर पुढचे साहित्य घालणार आहोत. तर हलक्या हाताने अगोदर याला मिक्स करून घेते. याला मस्त मिक्स करून घेतलं. पाव टीस्पून हळद घालायची. मेथीचे पराठे खायला खूप छान लागतात हे सर्वांनाच माहिती आहे, पण ते छान सॉफ्ट राहण्यासाठी इथे मी अर्धा कप दही घातलेलं आहे. दही आपल्याला इथे फ्रेश वापरायचे, जुनं किंवा खूप दिवसाचं दही इथे वापरायचं नाही. जास्त आंबट किंवा खूप दिवसाचं दही असेल तर याला वेगळा असा फ्लेवर येईल. आता यामध्ये घातलेलं सर्व साहित्य आपल्याला हाताने अगोदर चांगलं मिक्स करायचे, याच्यामध्ये पाण्याचा वापर करायचा नाही. इथे तुम्ही पाहू शकता नुसतं दह्यामध्ये हे सर्व साहित्य चांगलं मिक्स करून घेतलं. तर याच्यामध्ये आपल्याला पाणी घालायचं आहे. तर पाणी याच्यामध्ये मी आपलं जे वाटण तयार केलेलं होतं ते मिक्सरच्या भांड्याला थोडंसं लागलेलं होतं, तेच मी हिसळून याच्यामध्ये वापरत आहे. तर थोडं थोडं करून पाणी घालायचे. खूप जास्त कणिक आपल्याला घट्ट किंवा खूप पातळही मळायची नाही, म्हणजे आपल्याला याला लाटता आलं पाहिजे अशा पद्धतीने आपल्याला हे पीठ मळून घ्यायचं आहे. तर थोडं थोडं पाणी घालायचे, एकदम यामध्ये पाणी घालायचं नाही, थोडं थोडं करून पाणी वापरायचे. आता हे पराठ्याची कणिक मी चांगली मळून घेतली. इथे तुम्ही पाहू शकता मी गोळा तोडल्याच्या नंतर पटकन असा गोळा तुटतो आणि हाताला जास्त चिकट लागत नाही. अशा पद्धतीची कणिक आपल्याला मळून घ्यायची आणि ही कणिक आपल्याला खूप वेळासाठी भिजत ठेवायची, कारण यामध्ये भरपूर प्रमाणात मीठ घातल्यामुळे या पिठाला पाणी सुटू शकतं आणि पराठ्याचं पीठ हे खूप चिकट तयार होईल. एक 2-3 मिनिटासाठी साईडला ठेवते, लगेच आपल्याला याचे पराठे बनवायला घ्यायचे.
चपातीच्या कणकीपेक्षा थोडीशी कमी कणिक घेतली. इथे मला लहान लहान पराठे बनवायचे आहे. जर मोठ्या साईजमध्ये म्हणजे पातळ पण मोठ्या साईजमध्ये बनवायचे असेल तर थोडंसं पीठ तुम्ही शिल्लक घेऊ शकता. तुमच्या आवडीप्रमाणे हे पराठे तुम्ही बनवू शकता. फक्त आपल्याला इथे पातळ पराठे बनवायचे. जेवढे पातळ पराठे बनवले तेवढे खायला पण छान लागतात. आता आपण पातळ पराठे लाटून घेऊया. आपल्याला इथे कणिक पण लागणार आहे. आता हे सुकी कणकीमध्ये हा उंडा बुडवून घ्यायचा आणि वाटीसारखा आकार द्यायचा किंवा तुम्हाला तसं जमत असेल लाटायचं तसंही तुम्ही लाटू शकता. याच्यामध्ये फक्त आपल्याला जास्तीचं पीठ लावायचं नाही, फक्त 1 ते 2 वेळेस तुम्ही इथे पीठ वापरू शकता. खूप जास्त पीठ लागलं तर यामध्ये आपण जे मसाले घातलेले आहे त्याची टेस्ट कमी लागेल आणि या पिठाची जास्त टेस्ट लागेल. किंवा मग तुम्ही ज्यावेळेस पराठा भाजताल त्यावेळेस हे पीठ लवकर करपल आणि आतमधला पराठा हा कच्चा राहील. त्यामुळे कमीत कमी पिठामध्ये हा पराठा पातळ लाटून घ्यायचा. इथे तुम्ही पाहू शकता मस्त पातळ आणि एकसारखा पराठा लाटून घेतलेला आहे. अजिबात त्याच्या कडा वगैरे चिरलेला नाही, एकसारखा तयार झालेला आहे. सेम पद्धतीनं पराठे बनवून घ्यायचे. हा पराठा आपल्याला लगेच शेकून घ्यायचा. हाय फ्लेमवरती तवा चांगला गरम करून घेतला, अर्धा चमचा तेल घातलं, त्याच्यानंतर पराठा घालायचा. हे पराठे आपण पातळ लाटलेले आहे. तुम्ही जर का नवीन स्वयंपाक करत असाल तर गॅसची आच मध्यम ठेवायची. मध्यम आचेवरती हे पराठे तुम्ही चांगले भाजून घेऊ शकता. सर्व बाजूनं तेल सोडून घेतलं, याच्या कडा वगैरे मोकळ्या करायची गरज नाही. हे पोळीसारखे पटकन पलटतात. तर 2 मिनटं मी एका साईडनं भाजू दिले, त्याच्यानंतर पलटी करून घेतले. आता दुसऱ्या साईडने आपल्याला 1-2 मिनटं भाजून घ्यायचे. साधारण एक पराठा भाजण्यासाठी 3 ते 4 मिनटाचा वेळ लागेल. तर वरच्या साईडनेही छान मस्त तेल सोडून घ्यायचं. पुन्हा आपल्याला एखाद मिनिट असं खालीवर करत हे पराठा चांगला शेकून घ्यायचा. तुम्ही इथे पाहू शकता मस्त असा एकसारखा पराठा भाजलेला आहे. हे पराठे खाण्यासाठी तुम्हाला काय अशी वेगळी चटणी वगैरे करायची गरज नाही. अगदी लोणचासोबत पण तुम्ही हे पराठे खाऊ शकता. अगदी नवीन शिकणार असेल किंवा तुम्ही बॅचलर असाल तर सोप्या पद्धतीमध्ये हे पराठे बनले जातात आणि खूप पौष्टिक आहे. बेसिक साहित्यामध्ये आणि कमी खर्चात तयार होतात. मस्त आपला मेथीचा पराठा भाजून झालेला आहे. दुसरा एक मी पराठा इथे भाजून दाखवते. प्रॅक्टिस असेल तर हाय फ्लेमवरती हे पराठे आपल्याला भाजून घ्यायचे. जर प्रॅक्टिस नसेल तर मीडियम फ्लेमवरती हे पराठे तुम्ही भाजू शकता. तव्यावरती भरपूर तेल असल्यामुळे इथे मी आता तेल सोडलं नाही आणि पराठा छान पलटून घेतला. मस्त रंग आलेला आहे आणि पातळ असे पराठे आपले झालेले आहे. आता वरच्या साईडनं थोडंसं तेल सोडून घ्यायचं आणि खालीवर करत एक 2-3 मिनिटामध्ये हा पराठा चांगला भाजून घ्यायचा. मस्त खमंग असे मेथीचे पराठे आपले करून तयार झालेले आहे. रेसिपी कशी वाटली हे कमेंट करून नक्की सांगा. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करा. भेटूया पुन्हा अशाच एका नवीन रेसिपीसोबत. तोपर्यंत धन्यवाद.